ये मैं मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. नहीं, नहीं चाहिए.
Having some kind of an understanding or an alliance with the N C P. Do you think that's a possibility?
I will not go along with the scoundrel, whoever he may be. Yes.
But you would, you yourself wouldn't think of aligning perhaps with the N C P if you fall short of seats here?
Never, Never. A simple thing is, the man who is responsible for toppling down their government, that is Vajpayee government, how can we afford to have a shake hand with him? I mean, I will never, at least. I will never. A enemy is a enemy then.
कारण काँग्रेस पक्षामध्ये एवढे हिजडे हिजडे होते इतके की आता चावायचं तरी कोणाला? सगळे झुकतात त्या सोनिया गांधीच्या समोर.
I am a Hindu, a mad, mad Hindu.
माझ्या शिवरायाचा तो भगवा झेंडा खाली कधीच येणार नाही, येऊ शकत नाही आणि खाली खेचणार अजून जन्मास आलेला नाहीये.
और अभी हम तो आजाद हो गए हैं, हमारे कर्तव्य है कि जो मस्जिद है वो गिराने के बाद हमारे मंदिर हम वहां खड़े कर देंगे.
मग हे जे काय त्यांचं सगळं ढोंग आहे आणि हरामखोरपणा आहे. होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतायत ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. काय हिंदुत्व? बघा, आज मुस्लिम लोक सुद्धा शिवसेनेसोबत आहे. त्याही वेळेला कित्येक माझ्या शिवसैनिकांनी दर्ग्याचं सुद्धा रक्षण केलेलं आहे.
आपले जे काही गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यावर मस्जिद असली पाहिजे, हे जे धोरण.
की मला नाही अब्रू, मी कशाला घाबरू? अब्रूच नाही शिल्लक ठेवलेली, सगळ्या अब्रूचे धिंडवडे निघालेले आहेत.
शिवसेनेचा प्राण असलेला धनुष्यबाण काही लोकांनी काँग्रेसच्या दावणीला बांधला होता, गहाण ठेवला होता. तुमच्या एकनाथ शिंदेने हा सोडवला.
अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
सरकारच्या विरुद्ध बाहेर पडला आणि ह्या राज्यामध्ये सर्वसामान्य जनतेचं सरकार आणलं. लक्षात ठेवा, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनी आणि मातानो,
I am a Hindu, a mad, mad Hindu.